आप देख रहे हैं ZAM ZAM NEWS INDIA channel. ये चैनल हमेशा सच्चाई आपके सामने रखता है, चाहे वो सामने वाले को कड़वी लग सके।
कोणत्याही प्रकारे पशु वाहतुकीचा बोर्ड न लावता, पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांचे प्रमाण नसताना पोलिसांनी सुमारे सत्याहत्तर लहान मोठी जनावरे टेम्पोच्या पाठीमागील हौदात दाटीवाटीने कोंडून कत्तलखानाकडे घेऊन जाताना दोन टेम्पो पकडले. दरम्यान पकडलेली जनावरांची सुटका करून सोलापूर येथील बाळे गोशाळेत रवाना केली, तर दोन्ही टेम्पो जप्त केले आहेत. ही कारवाई काल दिनांक एक जून रविवार रोजी मध्यरात्री दीडच्या सुमारास अनकढाळ टोल नाका, तालुका sangola या ठिकाणी केली. या प्रकरणी पोलिसांनी चालक विशाल मच्छिंद्र मोरे, सिद्धार्थ सयाजी भोसले व प्रशांत शिवाजी जाधव सर्वजण राहणार कवठेमहांकाळ, जिल्हा सांगली यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल केला. मिरज ते सोलापूर जाणाऱ्या रोडवरून चारचाकी वाहनातून जनावरांची अवैध वाहतूक होत असल्याची माहिती मिळाली. पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांच्या आदेशान्वये सोलापूर पोलीस मुख्यालयातील सहाय्यक पोलीस निरीक्षक Thengale, police constable Jetidhor, police constable Shete, police constable Khude, police constable Dhanwe व sangola पोलीस स्टेशनकडील police head constable Anil Bansode व पोलीस नाईक सुजित जाधव यांनी संयुक्तपणे अनकढाळ टोल नाका येथे सापळा लावला असता सांगोल्याकडून येणाऱ्या दोन चारचाकी वाहनांना संशयावरून हात इशारा करून थांबवले. एम एच अठ्ठेचाळीस ए जे सहा हजार चारशे एकावन्न व एम एच सी यू दोन्ही वाहनावरील चालकांकडे विचारपूस केली असता दोन्ही टेम्पोच्या पाठीमागील हौदामध्ये जर्सी गायीची सदतीस लहान खोंडे तसेच दुसऱ्या टेम्पोच्या पाठीमागील हौदात जर्सी गायीची एकोणचाळीस लहान खोडांसह एक जर्सी गाय अशी एकूण सत्याहत्तर जनावरे दाटीवाटीने कोंडून भरल्याचे दिसून आले. पोलिसांनी दोन्हीही टेम्पो जनावरांसह ताब्यात घेऊन पोलीस स्टेशनला आणून सदरची कारवाई केली. आता या जनावरांची तस्करी करणारे हे कोण आहे, त्यांचा हेतू काय आहे याची चौकशी करणे बंधनकारक आहे. कारण ऐन bakrid ईदच्या दिवशी मुसलमानांना बदनाम करण्याचा षडयंत्र आहे, असे एका सुजान मुस्लिम व्यक्तीने आमच्या पत्रकाराला म्हणाला. Bureau report, Zam Zam news India.